नमस्कार, Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत खोबऱ्याची चटणी कशी बनवायची. खोबऱ्याची चटणी बनवण्यासाठी लागणारे साहित्य बघूया. इथे मी 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्याचे तुकडे केलेले आहेत. 15 ते 20 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. 2 तुकडे अद्रक, एक नारळ घेऊन तो फोडून त्याचे तुकडे बनवून घेतलेले आहेत असे चिरून. पूर्ण एक नारळ घेतलेला आहे. इथे मी हिरवी कोथिंबीर घेतलेली आहे भरपूर अशी, आणि काड्यांचा पण वापर केलेला आहे इथे मी कोथिंबीरच्या. इथे आपल्याला 2 चमचे चिवड्यात जी डाळ वापरतो ती डाळ लागणार आहेत. हे सर्व आता एका मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊया. सर्व एकत्र ओतून घ्यायचं. सर्व ओतून झालेलं आहे. याच्यामध्ये 2 चमचे डाळ, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. आवडत असल्यास 1 चमचा साखर टाकायची. साखरेने चटणीला खूप छान टेस्ट येते. लिंबाचा रस आवडत असेल तर अर्धा लिंबाचा रस टाकायचा आहे, पण इथे मी लिंबाचा रस टाकत नाही. इथे आपलं सर्व मिक्सरच्या भांड्यात टाकून झालेलं आहे. सुरुवातीला कोरडंच असं फिरवून घ्यायचं आहे. कोरडं फिरवून झालेलं आहे. याच्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी टाकून चटणी बनवून घेऊया. आणखी मिक्सरला लावून फिरवून घ्यायचं आहे 2 ते 3 मिनिट. इथे आपलं सर्व बारीक करून झालेलं आहे. बघू शकता मस्त असं बारीक झालेलं आहे. हे बारीक केलेलं सर्व एका पातेल्यात काढून घेऊया. एका पातेल्यामध्ये काढून झालेलं आहे. या चटणीला आता आपण वरून तडका देऊन घेऊया. इथे मी गॅस ऑन करून तडक्याचं भांडं ठेवून घेतलेलं आहे. याच्यामध्ये 2 चमचे तेल टाकून घ्यायचं.
तेल थोडं गरम होऊ द्यायचं. तेल आपलं गरम झालेलं आहे. याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे, मोहरी, 2-3 मिरचीचे तुकडे, लाल मिरची घेतलेली आहे, 7 ते 8 कढीपत्त्याची पाने, हे सर्व या तेलामध्ये टाकून तडका देऊन घ्यायचा आहे. तडकाही आपला मस्त असा बसलेला आहे. गॅस बंद करून घेऊया. हा तडका बनवलेला या खोबऱ्याच्या चटणीमध्ये आता ओतून घ्यायचा आहे. पूर्णपणे चटणी मिक्स करून घ्यायची. खोबऱ्याची चटणी इथे आपली तयार झालेली आहे. मस्तपैकी असा खोबऱ्याच्या चटणीला तडकाही दिलेला आहे. तर ही माझी रेसिपी आवडल्यास Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.